खालीलपैकी कोणते कर्मणी प्रयोगाचे वाक्य नाही? ठीक आहे, प्रत्येक वाक्य बघू आपण कोणकोणत्या प्रयोगाचं आहे. पाहुण्यांनी झेंडी उभारली हे कर्मणी प्रयोगाचंच वाक्य आहे मित्रांनो, कारण इथे कर्ता तृतीया विभक्तीत आहे आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे. कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमांत कधीच नसतो. कर्ता हा तृतीयंत, सविकरणी तृतीयांत, चतुर्थी विभक्तीत, षष्ठी विभक्तीत किंवा मग शब्दयोगी अव्ययांत असतो. आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्म असतेच आणि ते प्रथमा विभक्तीतच असते. मग इथे कर्म प्रथमा विभक्तीत आहे, कर्त्याला नी हा तृतीयेचा प्रत्यय लागलेला आहे आणि हा कर्मणी प्रयोग आहे. या झेंडीच्या ऐवजी ध्वज जर केला तर क्रियापदाचं रूप बदलते, पाहुण्यांनी ध्वज उभारला. ओके, म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. रामाने बिभीषणाला लंकेची गादी दिली. लक्षात घ्या, इथे द्विकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे. बिभीषणाला हे अप्रत्यक्ष कर्म आहे आणि गादी हे प्रत्यक्ष कर्म आहे. आणि ज्या वेळेला आपण प्रयोगाचा विचार करतो त्यावेळेला द्विकर्मक क्रियापदाच्या वाक्यामध्ये आपण प्रत्यक्ष कर्माचा विचार करत असतो. मग देणारा कोण आहे? राम. ठीक आहे, कर्ता आहे, तृतीया विभक्तीत आहे आणि गादी हे कर्म आहे, प्रथमा विभक्तीत आहे, त्यामुळे हा सुद्धा कर्मणी प्रयोगच आहे. मांजराने डोळे मिटून दूध पिले. पिणारे मांजर कर्ता तृतीया विभक्तीत आहे, पिण्याची क्रिया दुधावर होते, कर्म आहे, प्रथमा विभक्तीत आहे, त्यामुळे हा सुद्धा कर्मणी प्रयोगच आहे. ओके, चौथं वाक्य, पुराच्या पाण्याने मंदिराला वेढले. वेढणारे पाणी, पुराचे पाणी, कर्ता तृतीया विभक्तीत आहे. वेढण्याची क्रिया कोणावर झाली तर मंदिरावर झाली, हे कर्म आहे आणि कर्माला लागलेला सलाते सलानाते प्रत्यय द्वितीयेचा असतो, कर्म द्वितीया विभक्तीत आहे. कर्त्याला प्रत्यय आहे त्यामुळे कर्तरी होणार नाही, कर्माला प्रत्यय आहे त्यामुळे कर्मणी होणार नाही, कारण कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमा विभक्तीत असते आणि कर्त्याला प्रत्यय कर्माला प्रत्यय, बरोबर आहे, हे फक्त सकर्मक भावे प्रयोगाचं लक्षण आहे, कारण फक्त सकर्मक भावे प्रयोगामध्येच कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय असतो. आणि इथे वेढले हे तृतीय पुरुषी एकवचनी नपुंसक लिंगी क्रियापद आहे. वेढला पुल्लिंगी, वेढली स्त्रीलिंगी, वेढले नपुंसकलिंगी, आणि म्हणून हे सकर्मक भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. आणि म्हणून कोणतं कर्मणी प्रयोगाचं वाक्य नाहीये तर 4 नंबरचं, कारण हे जे वाक्य आहे हे भावे प्रयोगाचं आहे. कोणत्या प्रयोगाचं आहे? भावे प्रयोगाचं आहे. Okay, yes.